तुम्ही बजेटचं अधिवेशन बघितलं असेल लोकसभेचं, तर केंद्रीय मंत्री बोललेले आहेत की आता यापुढे आम्ही चार महत्वाच्या जातींवर लक्ष देऊ आणि त्यांची मदत करू. योगायोगाने त्यांनी हे सांगितलं की आम्ही महिलांकडे लक्ष देऊ, तरुणांना, युवकांना पुढे आणण्याचा प्रयत्न करू, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू आणि गरिबांसाठी करू. पण दहा वर्ष होऊन गेली केंद्र सरकारची, एक हाती सत्ता आपण त्यांना दिली, बहुमताचं सरकार दिलं आणि आता वित्त मंत्री, आता केंद्र सरकारला ह्या चार जे आठवायला लागलेल्या आहेत, महिला, युवा, गरीब आणि शेतकरी. मग मूळ प्रश्न हाच राहतो की या दहा वर्षात ह्या चार जाती किंवा हे चार घटक हे दिसले नाहीत काय आतापर्यंतच? काय काय <laughs> बघा, प्रचाराची गरज नाही, लोक जाणून आहेत. पण हे सगळं दहा वर्ष, दहा वर्षानंतर डोळे उघडलेले, दहा वर्षानंतर ह्या चार घटकांकडे लक्ष देण्याची आता गरज वाटत आहे. गेल्या दहा वर्षात नुसतं आपले जे स्वतःचे उद्योगपती मित्र होते, जे सूटबूट सरकार आहे, त्यांची मदत करत आले, त्यांची मदत करत आले, घेतलं की त्यांच्या घशात घातलं, घेतलं की त्यांच्या घशात घातलं. आज जेव्हा त्यांना जाणवायला लागलेलं आहे की कुठेतरी देश आणि सरकार त्यांच्या हातातून निसटत आहे, तेव्हा आता आपल्या समोर यायला लागले आणि सांगायला लागलेत, नाही आता तुम्ही तुमच्याकडे आम्ही बघू.